ठाणे जिल्ह्यातील वंचित आणि दुर्बल घटकांतील मुलांना शिक्षणाची संधी देण्यासाठी शिक्षण हक्क कायदा म्हणजे R T E अंतर्गत पंचवीस टक्के आरक्षित जागांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी जिल्ह्यातील सहाशे सत्तावीस पात्र शाळांमध्ये एकूण अकरा हजार तीनशे वीस जागांसाठी प्रवेश होणार आहे. चौदा जानेवारीपासून सुरू झालेल्या अर्ज प्रक्रियेला ठाणे जिल्ह्यातील पालकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत म्हणजेच वीस जानेवारीपर्यंत आर टी ईच्या अधिकृत संकेतस्थळांवर दहा हजार पाचशे सहा अर्ज दाखल झाले आहेत. तरीही ज्या पालकांनी अद्याप अर्ज भरलेला नाही त्यांना सत्तावीस जानेवारीपर्यंत अर्ज दाखल करण्याची अंतिम संधी आहे. R T E अंतर्गत प्रवेश प्रक्रिया महत्त्वाची आहे, कारण समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल व मागासवर्गीय मुलांना खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये शिक्षण घेता यावे यासाठी R T E कायद्यानुसार पंचवीस टक्के जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे या सुविधेचा लाभ घेण्यासाठी पालकांनी त्वरित नोंदणी करावी असे आवाहन जिल्हा प्राथमिक शिक्षण अधिकारी बाळासाहेब राक्षे यांनी केली आहे. याची नोंदणी कशी कराल? पालक आर टी आयच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन आपल्या मुलांची नोंदणी ऑनलाईन करू शकतात. यासाठी सर्व आवश्यक कागदपत्रे तयार ठेवणे गरजेचे आहे. महत्त्वाची तारीख लक्षात ठेवा. नोंदणीची अंतिम तारीख आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. ठाणे जिल्ह्यातील वंचित आणि दुर्बल घटकांतील पालकांसाठी ही सुवर्ण संधी आहे. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आजच अर्ज भरा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.